घटना भापूरमधील द्वारकाबाई साबळे पती पत्नीतील शौचालयवाद प्रशासन दरबारी पोहोचले असून उघड्यावर जाणाऱ्या पत्नीविरुद्ध कारवाई करा अशी मागणी पती राजे साबळे यांनी लेखी तक्रार शासन दरबारी केली आहे.
बातमी ती नाही जी आपण पाहतो, बातमी ती जी आमचं सेवन स्टार दाखवते. अर्धांगिनी, लाईफ पार्टनर, जीवनसाथी जी आपल्या जीवनभर सोबत राहते, तिच्या विरोधात तिच्याच नवऱ्यानं तक्रार दाखल केली शासन दरबारी की माझी बायको बाहेर संडासला जाते. का जाते तर आपण जाणून घेणार आहोत की यांच्या काय व्यथा आहेत, कशासाठी यांनी जे स्वतःच्या बायकोविरुद्ध तक्रार दाखल केली, त्यांच्या काय इच्छा आकांक्षा आहेत. आमचे सेवन स्टार टीमचे कॅमेरे पोहोचले एका भापूर रिसोड तालुक्यातील विशेष पंधरा किलोमीटर अंतर या ठिकाणी.
माझी पत्नी शौ शौचालयास बाहेर जाते आणि मी स्वतःच्या बायकोविरोधात जसा रिपोर्टिंग करू शकतो तसे मी इतर लोकांच्या विरोधात पण रिपोर्टिंग करू शकतो.
Kashinath Kokate, seven star news, Risod.